उतरा खाली.
शॉर्ट व्हिडिओच्या बनवण्याच्या नादामध्ये एकूण हे झालं.
खालचं ब्रेक दाबायचं असतं हे. हे इथं हे समोर पायाच्या जवळ इथं ब्रेक हे. इथं दाबलं. हा. सर का उतरा.
गाडी घातली इथं.
बरं झालं समोर ते हे हे होतं म्हणून तरी गाडी थांबली, नाही तर तू घालीत होती एखाद्या खड्ड्यामध्ये. पाडवाच करीत होतीस.
मम्मी, हॅपी पाडवा कसं झाला?
ऐ, चुप. तर आम्ही आलेलो सायकल घ्यायला.
हा मम्मीचं तोंड घ्यायचं मला आता तुझ्यासमोर मोटरसायकल तेच असते बाबा. घ्या ना, घ्या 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 समोर आलात.
ए मम्मी, चालू.
मी चालवती.
पाथरी नाक्यापर्यंत घ्या अस्मिता.
मला एक
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि पाहू शकता आपलं डेकोरेशन बड्डेचं जशाच तसं आहे, कारण की आज पाडवा आहे. तर पाडव्याचं आज काय काय होणार आहे घरी आणि पाडव्याचं नवीन काय विशेष, तर तुम्ही आज सर्वांना त्या अगोदर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गुढीपाडव्याचं स्पेशल असं काय आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि खाली बेल आयकॉनचं बटन आहे तर त्याला दाबायला पण विसरू नका. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. किती त्रास करायला तो तिला. दुखायलेत ना बेटा केस?
दुखायले बा?
ते एक्सप्रेशनच कळायले तिच्या समोर नाही म्हणायली.
थोडा इतकं झालंय की आज केस वॉश केलेले आहेत, त्यामुळे थोडंफार कमी झालं.
तुला यायचं का ग?
झालं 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 झालं, थांबा जरा.
उतरा खाली.
शॉर्ट व्हिडिओच्या बनवण्याच्या नादामध्ये
पाय कसं काय झपाट्याने मारू लागले इथं.
अरे हे खालचं ब्रेक दाबायचं असतं.
एकूण हे झालं.
हे हे इथं हे समोर पायाच्या इथं ब्रेक हे
कोणतं हेच दाबू लागले मी, हेच दाबले ना, तेच ब्रेक लागले ना.
कुठं दाबलं? हा सर का उतरा.
बाय बाय बाय.
गाडी घातली इथं.
बरं झालं समोर ते हे हे होतं म्हणून तरी गाडी थांबली, नाही तर तू घालीत होती एखाद्या खड्ड्यामध्ये, पाडवाच करीत होतीस.
बरं झालं नालीत नाही घातलं.
ए बंद कर नाही, छान आहे.
जाऊ दे, ह्या टायमा नंतर मग मला सेंड करा हे व्हिडिओ, राहू दे. चला.
काय माफी?
मम्मी, हॅपी पाडवा कसं झाला?
ए चुप. सायकल घ्यायची नाही का?
हो.
हा हा बाय बाय बाय. इथं तर भरपूर आले तर. हा तुझी मैत्रीण. आम्ही आलेलो सायकल घ्यायला. तुम्हाला काय हे झालं तर काय आम्ही यायलोत म्हणून अगोदरच आलात?
हा.
शौर्याला ती सायकल घ्यायची असेल
घ्यायचं का?
शौर्याला ट्युशनला जायचं त्या सायकलमध्ये.
घेऊ का?
हा इथं समोर तिच्या ह्याच्यामध्ये इथे पेन कंपास सगळं सामान बसतं तिच्या डब्यात. शौर्य घ्यायची तुला ट्युशनसाठी?
लहानपण दे का देवा. अरे रे
<laughs>
पप्पा, लहानपणी
लहानपणी खेळली नाही तर काय
ते घोडा घ्यायचा का लहानपणीचा? नाही शो
घ्या घ्या.
घ्यायला आलतो तार्याची सायकल आणि इथं आल्याच्या नंतर ओळखी ओळखी झाल्या.
फोटो काढ.
व्हिडिओ व्हिडिओ हा ये बेटा, नाव काय तुझं?
बरं. ये इकडे. हो.
वैभवी आहे का? ठीक आहे. आणि माझी मैत्रीण पण आहे, ती पण सायकल घ्यायला आली. आणि योगायोग घरी वेळ भेटला नाही आम्हाला, इथं आल्याच्या नंतर वेळ भेटला आणि सायकल घ्यायला वर आलोत. आणि या ताईचा आग्रह, कारण की आम्ही दोघी पण जवळजवळचं माहेर आहे, त्यांचं रूढी आहे, माझं कोल्हा आणि त्या ताईचं मगर सावंगी.
मगर सांगी.
तर त्यामुळं म्हणतात ना ते माहेरचे कोणी जरी आले तर कसं अप्रुगाई वाटते, तसं त्यांनी दुकानावर आम्ही खाली होतो तर वर आणलं, चला म्हणे लिंबू सरबत घेऊ. आणि ह्या आजी तुमच्या आईच्या आहे हो का?
आईची आई, आईची आई, आईची आई.
छान वाटलं सर्वांना भेटून. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
Thank you. काय बरोबर आहे का? गोड होतं का सरबत? आ?
हो.
नक्की? हिला काय नाही, सरबत पाजूनच खुश करायचं. सायकल हिला घेईनच बरं आम्ही.
घ्यायची का नाही तुला?
पुढच्या वर्षी घ्यायची.
पुढच्या वर्षी घ्यायची, या वर्षी नाही घ्यायची. नवीन वर्षाचं पाडव्याच्या मुहूर्तावर आर्याला आणि तिची मैत्रीण वेदिका दोघींना पण सायकल घेतली आणि सायकल घेतल्याच्या नंतर वेदिकाचे मम्मी पप्पा समोर गेले आणि साहेबांनी आर्याच्या सायकलचं बिल पेड केलं आणि या दोघी आता आमच्यासोबत, कारण की आमची मोटरसायकल त्यांच्यासोबत सोबत चालणार होती. पण वेदिकाला थोडी भीत होती, कारण की ती रोडवर सायकल चालवत नव्हती. आर्याला तर म्हणजे सायकल चालवण्याचा सराव आहे, ती शाळेत पण सायकल घेऊन जाते. तर त्याच्यामुळे आज म्हणतात ना की तिच्यात तेवढी डेअरिंग आलेली आहे. आणि मग वेदिकाची सायकल शेवटी मी घेतली आणि
चल चला चला चला. मम्मी काय चालवत आहे सायकल, दीदी चालवत आहे सायकल. माहित नाही कोणाची ठोकर होणार. पप्पा नंतरच्या त्याच्यात मम्मी तर झूम करते थोडं.
ती तिथं फास्ट गेली बा.
मम्मी स्लो करायची आहे.
हम्म?
मम्मी तर झूम करावं लागेल थोडं.
नाही नाही, जगवत होतो मी मम्मीचं.
त्यांना रेस लावली. चल चल लवकर चल लवकर तुला. हा मम्मी तर तोंड खायचं मला. आता तुला समोर मोटरसायकल तेच असते बाबा. घ्या ना, घ्या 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 समोर आलात.
ए मम्मी.
मम्मी फास्ट चालव, तिथे गेली समोर त्या तिथे. झूम करावं लागत त्या तिथे.
छत्रपतीच्या त्या स्टॅच्यू पाशी चाल, तिकडून येऊ. आणि मग तिकडच्या स्टॅच्यू पाशी येऊ आपण.
आम्ही आलो एवढं
चालू.
मी चालवती.
पाथरी नाक्यापर्यंत घ्या अस्मिता.
मला इथून थोडासा ब्रेक.
तुम्ही जा आता घरी. हा, घरी सोड वेदिकाच्या दिदी. नंतर मला दाखवला तरच दुसरा पेन भेटणार, नाही तर भेटणार नाही.
हरवला तर नाही भेटणार, कळलं? हं? चला बसा गाडीवर, हळूच हळूच.
हरवला तर तिकडूनच शोधून आणायचं शाळेत. नाही सापडला तर मागायचा, कळलं का?
घरी आल्याच्या नंतर छान अशी सायकलची पूजा करण्यासाठी आर्या सज्ज, पवनराव पण सायकलला पाहून खुश झाले. आणि आता सायकलची पूजा करायची म्हटल्याच्या नंतर सायकलला हार आणि पेढे वगैरे घेऊन, त्यातले त्यात पवनचा घरचा फोन आलता, त्याच्या पप्पाला बोलत होता आणि पूजा करण्याची घाई होती आर्या दिदीला. मग काय, मस्त छान असा हार आम्ही दोघी मायलेकींनी सायकलला घातला, तिच्या सायकलची पूजा केली, स्वास्तिक वगैरे काढली आणि आर्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आणि आर्याला फार आजचा म्हणजे दिवस, आर्याची खुशी गगनात मावेना. आणि आमच्या शौर्याला समजून सांगितलं तर शौर्या पण ऐकली, कारण की शौर्याला सांगितलं तुझी सायकल चांगलीच आहे, दीदीची सायकल थोडी खराब झालती, त्याच्यामुळं दीदीला नवीन सायकल घेतलेली आहे. आणि दोन्ही समजूतदार लेकरं माझे ऐकतात. आणि नवीन वर्षाचं पाडव्याच्या मुहूर्तावर आमच्या घरी नवीन वाहन आलं, सायकल. कारण की आपल्या लहानपणी सायकल ही खूप मोठी म्हणजे हे असायची आणि आर्याला तिच्या मनावर सायकल घेतली तिच्या पप्पानी, त्याच्यामुळं आर्याच्या चेहऱ्यावरची स्माईल आज खूप छान गोड स्माईल देत होती आमची आर्या. आणि मग काय, सायकलची पूजा झाली, मग पेढे, सायकलला पेढा ठेवला अगोदर, तर त्याच्यानंतर आर्याला म्हटलं तू सर्वांना पेढे वाट. आणि खरंच आज मुहूर्त म्हणतात ना, तर त्यानुसार खूप बघा साहेबांनी लगेचच आर्याला पेढा खाऊ घातला. आणि आज छान वाटत होतं, कारण की नवीन वर्षाचं लेकराचा बड्डे पण झालता, बड्डेला त्यांना काही गिफ्ट दिलं नव्हतं आणि बड्डे प्लस नवीन वर्ष, छान अशी सायकल भेटली आर्याला आज. आणि साहेबांना पण तिला खूप दिवस झाला घेऊन द्यायची होती. त्याच्यानंतर पवनरावला पण गंध लावला साहेबांनी, कारण की आज पाडवा म्हटल्याच्या नंतर काय सर्वच खुश आहेत घरातले आणि घरी गोडधोड मस्त खायला. आणि आमचा दिवस कसा गेला कळला नाही. विशेष आमचा पाडवा चांगला झाला, ॲक्सिडेंट होता होता वाचला. आणि इथे पण हसत होती मम्मी, तुम्ही गाडीहून कशा पडत होतात. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि good night, sweet dream, bye bye.